राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पंचवीसवा वर्धापन दिन आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कोपरगाव मतदारसंघात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहकार्यातून आमदार आशुतोष काळे यांनी विकासाचा डोंगर उभा केला आहे. मतदारसंघातील रस्ते, वीज, पाणी, आरोग्य आदी विकासाचे बहुतांशी मूलभूत प्रश्न सुटले असून मतदारसंघातील जनता आमदार आशुतोष काळे यांच्या कामगिरीवर समाधानी आहे. मतदारसंघातील इतरही विकासाचे प्रश्न यापुढील काळात आमदार आशुतोष काळे सोडवणार असून मतदारसंघाच्या विकासाची गती यापुढेही कायम राहणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांशी बांधील असणाऱ्या व जनतेचे हित साधणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा समाजातील तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचा व आमदार आशुतोष काळे यांचे हात बळकट करण्याचा सर्व कार्यकर्त्यांनी यावेळी एकमुखी निर्धार केला. याप्रसंगी मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या राष्ट्रवादी पक्षाचा पंचवीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आपण कोपरगावमध्ये माननीय कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोष दादा यांच्या नेतृत्वाखाली साजरा करण्यात आलेला आहे. तेव्हा या राष्ट्रवादीच्या वर्ष वर्धापन दिनाच्या निमित्ताने या कोपरगाव मतदारसंघातील सर्व जनतेला मी शुभेच्छा देतो आणि सर्व मतदार बंधू भगिनींनी आपले आशुतोष दादा काळे तसेच माननीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांच्या पाठीशी आपण विकासाच्या कामासाठी कोपरगाव तालुक्याचा विकास घडवायचा असेल तर अजितदादाच्या पाठीमागे आपण आशुतोषदादाच्या सहकार्याने आपण सर्वांनी ताकदीने उभं राहिले पाहिजे. आजपर्यंत जो कोपरगावचा विकास झाला तो माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सहकार्यामुळे आशुतोष दादांना, माननीय आमदार आशुतोष दादांना हा विकास कोपरगावचा करता आला. राहिलेला थोडाफार जो विकास आहे तोही आपण या चार सहा महिन्यामध्ये भरून काढण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि पुनश्च एकदा मी माननीय आमदार आशुतोषदादा काळे साहेब यांच्या वतीने, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या वतीने मी आपल्या मतदारसंघातील सर्व जनतेला शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.